आहे. त्या निमित्ताने आतापर्यंत वेगवेगळ्या घोषणा आपण या माध्यमातून केलेल्या आहेत. आज एक नवीन एक घोषणा या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण आले सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं मी स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा, मुख्य संयोजक प्राध्यापिका प्रतिमा परदेशीताई या सुरुवात करतील अशी मी त्यांना विनंती.
सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत. विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आपण संभाजीनगर औरंगाबाद इथे आयोजित केलेलं आहे आणि या संमेलनात आमखास मैदानावर होणाऱ्या या संमेलनाचं डॉक्टर अशोक राणा हे अध्यक्षपद भूषवणार आहे. त्याची घोषणा आम्ही यापूर्वीच केली. आजची पत्रकार परिषद ही या संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी कवल भारती यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि ती घोषणा आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये करतो आहोत. कवल भारती हे ज्येष्ठ आंबेडकरवादी साहित्यिक आहेत, समीक्षक आहेत, विचारवंत आहेत. उत्तर प्रदेशमधून ते आलेले आहेत आणि त्या अनुवादक संपादक म्हणून त्यांचा लौकिक राहिलेला आहे. हिंदीमध्ये ज्या चिकित्सक समीक्षा आहेत त्या समीक्षा करणाऱ्यांमध्ये त्यांचं नाव हे अग्रक्रमानं घेतलं जातं. त्यांच्या हस्ते एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं या संमेलनाचं उद्घाटन हे करणार आहे. विद्रोहीची ही परंपरा राहिलेली आहे की हिंदी भाषिक किंवा परराज्यातून उद्घाटक साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आम्ही पाचारण करत असतो. आजपर्यंत असे डॉक्टर उमा चक्रवर्ती म्हणजे इतिहासामध्ये ज्यांनी अत्यंत महत्त्वाचं मौलिक संशोधन केले, अनेक ग्रंथ ज्यांचे प्रसिद्ध आहेत त्या असतील किंवा डॉक्टर एजाज अहमद, हे पूर्वी इथेच संमेलन झालं होतं ज्याचं उद्घाटन आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मार्क्सवादी अभ्यासक म्हणून ज्यांचा लौकिक होता त्यांच्या हस्ते इथलं उद्घाटन झालेलं होतं. डॉक्टर सुशीला टाकभोरे या मेहतर समाजातल्या लेखिका आणि समीक्षिका आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं गेलेलं होतं. असगर वजाहतांसारखे लोक आणि नाशिकला जे संमेलन झालं होतं त्या सायंटिस्ट आणि कवी असणारे डॉक्टर गौहर राजा यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं होतं. तीच एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा ही 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कवल भारती यांनी हिंदीचे समीक्षक, अभ्यासक, लेखक, विचारवंत ते आहेत आणि MA पर्यंतचं शिक्षण त्यांचं हिंदी भाषेतून झालेलं आहे. त्यांनी आजपर्यंत 9 ग्रंथ साहित्य समीक्षेच्या संदर्भात लिहिलेले आहेत. 3 संपादित कृती त्यांनी त्यांच्याकडून लिहिल्या गेलेल्या आहेत. अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरलेले आहेत. म्हणजे इंग्रजीतलं अव्वल साहित्य जे जातीव्यवस्था विरोधी साहित्य आहे ते हिंदीतून आणण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम कवल भारती यांनी केलेलं आहे. ते आंबेडकरीवादी विचारवंत समीक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत आणि दलित कवितेचा संघर्ष, धम्मपद सौरभ, कबीर एक विश्लेषण, दलित साहित्य आणि समीक्षेचा विचार, मनुस्मृती प्रतिकांचे धर्मशास्त्र, दलित विचारातील इस्लाम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक पुनर्मूल्यांकन यासारखे महत्त्वपूर्ण ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. यासोबत त्यांना आजपर्यंत म्हणजे वाल्मिकी वाणी या अनेक नियतकालिकांचं संपादन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. अंधकारात ज्योती म्हणजे डार्कनेसमध्ये अंधकारात ज्योती यासारख्याचं त्यांनी केलेलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन सूत्र, मदर इंडिया या अशा 9 ग्रंथांचा त्यांनी हे केलेला आहे. याच्यासोबतच माझी जनता म्हणजे माय पीपल याच्यासारखं आणि मूक भारत यांचं संपादन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे ज्यांना या व्यवस्थेमध्ये मूक ठेवण्यात आलं होतं त्यांचा आवाज बनण्याचं काम कवल भारती यांनी नेटानं आपल्याला केलेलं दिसतं. आणि त्यांना हिंदी साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा राष्ट्रीय पुरस्काराने त्यांना सन्मानित केले गेलेलं आहे आणि भीमरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. हे इथे सांगत असताना आम्हाला विशेष अभिमान आणि आनंद वाटतोय. 19व्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जो साहित्य, संस्कृती आणि विचारांचा जागर होणार आहे त्याला एक मार्गदर्शन करण्याचं, दिशा देण्याचं काम या उद्घाटनाच्या पाहुणे आमचे जे आहेत, आमचे जे उद्घाटक आहेत त्यांच्या भाषणाच्या निमित्तानं आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं निश्चितपणे होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये हम 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कवल भारती यांना घोषित करताना आम्हा सगळ्यांना आनंद होतो.
तुमच्या
मुलांना जे विद्रोही विचार आहेत हा तर ते पण राहणार आहेत, कथाकथन होत आहे. आणि युवा मंचसाठी जसं अलीकडच्या काळात अभिव्यक्तीची वेगवेगळी साधनं येत आहेत, जसं रॅप आहे, तरुणाईला भावतं, तर रॅपच्या माध्यमातून हा विद्रोही विचार जे नवयुवक हे करतायत, सांगतायत, त्यांना सुद्धा आपण मागच्या वेळेस मंच उपलब्ध करून दिला होता.
मागे संधी दिली होती, यावेळी आपण विचार करू. कार्यक्रम पत्रिकेबद्दल उद्या बोलू.
मला फक्त एक गोष्ट ॲड करायची आहे की आम्ही विद्यापीठांमध्ये कलेक्शनसाठी फिरलो, ऑफिसेसला गेलो, पण त्या लोकांनी, काही लोकांनी चक्क आम्हाला सांगितलं की नाही, आम्ही तुमच्या चळवळीला नाही देणार. काहींनी म्हणजे टाळाटाळ केली. पण ज्यावेळेस आम्ही मुठभर धान्य आणि 1 रुपया ही मोहीम घेऊन वस्त्या वस्त्यांमध्ये गेलो, अगदी संजय नगर, मुकुंदवाडी, जयभवानी नगर, सिद्धार्थनगर, पीर बाजार, या लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजे शिकल्या सवरलेल्या वर्गाने आम्हाला जो प्रतिसाद देणं अपेक्षित होतं तो आम्हाला त्यांच्याकडून मिळाला नाही. पण वस्त्या वस्त्यांमध्ये फिरताना मात्र मुठभर धान्याला आणि 1 रुपया या मोहिमेला वस्त्या वस्त्यामधल्या लोकांनी आम्हाला प्रचंड चांगला प्रतिसाद दिला.
म्हणजे धान्य इथे जमा तुम्ही बघू शकता जातो
आतापर्यंत किती सोसायट्यामध्ये किंवा कॉलेज गेला?
आतापर्यंत आम्ही म्हणजे कुठे गेलो तेच ना, तर आतापर्यंत आम्ही मुकुंदवाडी, संजय नगर, त्याचबरोबर पीर बाजार, त्याच्यानंतर जयभवानी नगर, सिद्धार्थनगर, भावसिंगपुरा या एरियांमध्ये फिरलो, रामनगर,
रामनगर,
ग्रामीण भागात गेला होता?
तालुक्या तालुक्यांमध्ये संपर्क केलेत आम्ही, पण इथली लोक तिथं नाही गेली, तिथली लोक तिथेच करतायत.
जसं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन गव्हर्नमेंट स्पॉन्सर असतं एक प्रकारे समजा, तसं तुम्ही शासनाकडे गेलात का की आम्हाला काही असं काही?
तिथे मोहीम आहे. आम्ही खरं तर गेलो नाही, याचं कारण आमची विद्रोहीचे जे ठराव होणार त्यातला पहिला ठराव त्यांचं अनुदान बंद करा हा असतो.
सिद्धार्थनगर, कोटनाके नगर, सिद्धार्थनगर,
आम्हाला काही लोकांनी असा निरोप दिलेला होता की आम्ही त्यांना जसं मदत करतो तुम्हाला पण करतो, तर आम्ही तेव्हा ती नाकारली होती आणि आम्ही उलट म्हटलं की त्यांचं बंद करा, म्हणजे तुमची मागणी वेगळी आहे जरा, ते आम्ही आता काही करू शकत नाही. तर मुद्दा असा आहे की शासनाचे पैसे हे कशासाठी वापरले जावे, म्हणजे तिथे जो सगळा वापर होतोय ते तुमच्याच माध्यमांनी छापले. खरं तर खूपदा साहित्यिकांना पाकिट देण्यासाठी संमेलन नसतं, मग पैसा लागतो कशाला यांना एवढा मामूल. तर आम्ही दाखवलं ना की लोकांकडून पैसा गोळा करून चांगली साहित्य संमेलनं करता येतात, हे विद्रोही दाखवलं. याच्या पलीकडे अधिक खर्च तुम्ही करायची गरज नाही. तुम्ही भोजनावळी त्या पेशवाई नाही ना उतरलेली, परत त्याच पद्धतीच्या भोजनावळी, परत पाकिट, हे सगळी संस्कृती, जेवणाच्या चर्चा, काय पंचपक्वान्न खाऊ घालणारे, हा साहित्याचा व्यवहार आहे का हा आमचा प्रश्न आहे. साहित्याचा व्यवहार हा केंद्रस्थानी राहिला पाहिजे.
रामनगरला झाली, त्यासोबतच भावसिंगपुरामध्ये झाली आणि रोज वेगवेगळ्या एरियामध्ये आमची ही मोहीम चालू असते, जेणेकरून लोकांचा सहभाग वाढावा.
जय भवानी.
किती संकलन झालं?
लोकांकडनं.
ते फोडलेलं नाही पॅक आहे त्या दिवशी.
अजून ते पॅक. एक एक रुपया टाळले.
हे विचारायचं होतं की जेव्हा एखादी सांस्कृतिक चळवळ, म्हणजे हे साहित्य संमेलन म्हणजे एक चळवळच आहे, सांस्कृतिक चळवळ जेव्हा पुढे चालते तर तेव्हा ती जशी त्या एक प्रवाहातल्या मोठ्या विचारवंतांना घेऊन.